शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, pik vima भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा, पीक विम्याचा 75% हिस्सा आता वाटप करण्याची दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. बघा, ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ही बातमी बघा पत्रकार परिषदेतून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्याचे समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज आहे. आता बघा, कोणत्या शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळणार त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, संपूर्ण माहिती. जर तुम्हाला पहिल्या टप्प्यात बघा pik vima मिळाला नसेल तर तुम्हाला आता दुसऱ्या टप्प्यात pik vima मिळणार का, पात्र शेतकऱ्याची यादी व अपात्र शेतकऱ्याची यादी तुम्हाला कशा प्रकारे बघायची, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकता की बघा 2022, 2023 व तसेच बघा 2024 आणि मे महिन्यामधील 2025 या 3 वर्षाचा पीक विम्याची यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही या जिल्ह्याची बघा, तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता पीक विम्याचं वाटप सुरू झालं असून प्रत्येक जिल्ह्यातील बघा 153 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकायला आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, आता पाणीसुद्धा चालू आहे, म्हणजे बघा महाराष्ट्रात भरपूर सारे आता पाणी चालू आहे, त्या पाण्यामुळे कापसाचं नुकसानसुद्धा होत आहे. त्यामुळे सरकारनं हा निर्णय मोठा घेतलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासायचं आहे. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि ही रक्कम मिळालेल्या शेतकऱ्यांना नावही या यादीत आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या पिकासाठी किती pik vima मंजूर झालेला आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो बघा, आता मागील 3 वर्षात बघा 2022, 2023 व तसेच 2024 या pik vima एकत्रपणे दिला जात होता. आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे. सर्वात पहिले बघा शेतकरी मित्रांनो, भात पिकासाठी बघा 50,000 रुपये मिळणार आहे. तसेच बघा ज्वारी पिकासाठी 33,000 रुपये मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, बाजरी पिकासाठी 32,000 रुपये मिळणार आहे. भुईमुग पिकासाठी बघा 45,000 रुपये मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, सोयाबीन पिकासाठी 55,000 रुपये मिळणार आहे. व तसेच मूग पिकासाठी बघा 28,000 रुपये मिळणार आहे. उडीद पिकासाठी बघा 25,000 रुपये मिळणार आहे आणि तूर पिकासाठी बघा 47,000 रुपये मिळणार आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, कापूस पिकासाठी 60,000 रुपये व मका पिकासाठी बघा 36,000 रुपये अशा प्रकारे हे pik vima मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, हा pik vima 2022, 2023 व तसेच 2024 आणि बघा 2025 मधील सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता 2025 पासून ते 2000 बघा 2022 पासून ते 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, काल राहिलेले शेतकऱ्याला बघा काल जे का पहिल्या टप्प्यातले पैसे जमा झालेले आहे. आता आज दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झालेला आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितलेले आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज 100% रक्कम आता जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला बघा पहिल्या टप्प्यात पैसे जमा झालेले आहे त्या शेतकऱ्यांना आपला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे व तसे तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा नक्की सांगायचं आहे. आता दुसरा टप्पा बघा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे व तसे शेतकरी मित्रांनो बघा काही ठराविक जिल्ह्यातसुद्धा मिळणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये आता पाऊस चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या पावसामुळे शेतकऱ्याचे बघा भरपूर सारे नुकसान होत आहे. म्हणजे बघा कापूससुद्धा भिजत आहे. या गोष्टीचा विचार करून राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 2022-2025 या काळात ज्या शेतकऱ्याचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि बघा शेतकरी मित्रांनो त्यांनी पीक विमा बघा त्यांना विमा भरला होता, त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हे अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेले आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा कमी रकमेची होती, पण ते बघा 30,000 ते 35,000 रुपये मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे की बघा केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षात पीक विमा एकत्र जमा करण्याची सुरुवात केलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा 2022 पासून शेतकऱ्याला हे पीकच विमा मिळाला नव्हता, त्यामुळे केंद्र सरकार व राज्य सरकार यांचा विचार करून आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 वर्षाचे पैसे जमा करण्यात येत आहे. आता बघा गेल्या 2 दिवसात बघा 15 ते 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात काम पूर्ण झालेले आहे. आज दुसऱ्या टप्प्याचे उरलेले सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की बघा शेतकरी मित्रांनो DBT म्हणजे की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो. कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिलेले आहेत. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून दुपारी 1 वाजेपासून या प्रक्रियेला अधिक वेग येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा 1 वाजल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट आता पैसे जमा होणार आहे. म्हणजे की बघा सकाळपासून पैसे वाटपायला सुरुवात झालेली आहे, पण 1 वाजता अनेक जिल्ह्यामध्ये वेगाने पैसे वाटायला सुरुवात होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो आज या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितलेले आहे. तर या 16 जिल्ह्याची यादी बँकेने दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांना काही महत्त्वाचे कामे केलेले आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहे हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. बघा 75% अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो 75% अग्रणी पीक आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे आणि काही महत्त्वाचे कामे ज्या शेतकऱ्याने केलेली आहे त्यांनाच पीक विमा मिळणार आहे, नाहीतर मिळणार नाही. लक्षपूर्वक काय का शेतकरी मित्रांनो बघा ते महत्त्वाचे कामे कोणते आहे. बघा अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा. आता बघा आतापर्यंत बघा 10 वर्षाचा इतिहासात असा पीक विमा शेतकऱ्याला कधीच मिळाला नव्हता. आता 3 ते 4 वर्षाचा पीक विमा एकाच वेळात मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पहिला टप्पा शेतकऱ्याच्या खात्यात आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. बघा, आणि ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नसेल त्या शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यात पीक विमा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आता आज या 16 जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. ते 16 जिल्हे बघा आपण समोर व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात सोडायचा निर्णय झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्व बँकांना फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकरी व अटीची पूर्तता करतील त्यांना हा पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकरी बघा या अटीत बसणार नाही त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांना 2 महत्त्वाचे कागदपत्र जमा करावे. ते म्हणजे बघा जमीन के बघा शेतकरी मित्रांनो, ते कागदपत्र कोणते आहे ती बघा ते जमा केल्यावर त्यांना 100% पीक विमा मिळणार. बघा, आता राज्य सरकारने यासाठी बघा 3100 बघा शेतकरी मित्रांनो 78 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. बघा 3178 कोटी रुपये हे मंजूर केलेले आहे. तर तुम्हाला अजूनही पीक विम्याचे SMS आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासू शकता. आता कोणत्या तपासायचं आहे बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का, तसेच बघा तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का, तुमच्या बँक खात्यात मोबाईल नंबर लिंक आहे का, सर्वात पहिले तुम्हाला हे चेक करून घ्यायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही या कामे केले नसतील तर तुम्हाला पीक विमा खात्यात जमा होणार नाही. कारण की बघा आता शेतकरी मित्रांनो, खात्यात पीक विमा जमा होण्यासाठी मोबाईलवर नंबर लिंक असला तर त्याच्यावर SMS येत असते. आणि बघा हे कामे पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आज ज्या महत्त्वाच्या पीक विमा जमा होत आहे आणि त्यांची यादी बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात हे पीक विमा मिळणार आहे ते जिल्ह्याचे नावसुद्धा तुम्हाला सांगून देतो बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, बघा छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात eKYC केलेली आहे त्यांनाच पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आपण जिल्हेसुद्धा सांगितले आहे, ते आज या जिल्ह्यात डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. जर तुम्ही हे काम केले नसेल तर पीक विमा तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर करून घ्या. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला काही अजूनसुद्धा बघा ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला असेल त्या शेतकऱ्याने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि ज्या शेतकऱ्याला अजून पीक विमा मिळाला नसेल तुमचा जिल्हा आणि तुमचं नाव नक्की सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.